नमस्कार मंडळी, Sunita's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची धिरडे. साहित्य पाहूया. गूळ, 2 चमचे डाळीचं पीठ, 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाणी. आता आपण गूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. गुळामध्ये पाणी घालून आता आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ आता मी पाण्यामध्ये विरघळून घेतला आहे, ते आता आपण गाळणीने गाळून घेऊयात. आता आपण गाळणीने गाळून घेऊयात. बारीक त्याच्यात खडे वगैरे असतात म्हणून गाळून घ्या. पाणी आता गाळून घेतलं आहे. आता आपण पिठं घालून घेऊयात. हे पाणी आहे एवढंच आपण एवढ्याच मापाचं पीठ घालणार आहोत. आपण मिक्स करून घेऊयात. पीठ मी छान मिक्स करून घेतलं आहे. हे पिठाचं प्रमाण असं ठेवा. आता आपण तव्यावरती धिरडं घालून घेऊयात. एक साईड आता भाजली आहे, ते आता आपण पलटी करूया. खूप छान झाले आहे धिरडे. छान आता दोन्ही साईड भाजून घेतले आहेत. आता आपण काढून घेऊयात. चला, आपली रेसिपी तयार आहे, गव्हाच्या पिठाचे धिरडं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.